अक्षय, पहिला तर स्वागत आहे तुझं Star Media मराठीमध्ये. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा आपण आता तुझ्या सेटवरती भेटतोय. पहिले तर कशी आहेस आणि कसं शूट सुरू आहे, काय सांगशील?
Thank you आणि अ, खूप सुखात आहे मी. मी कायम असं म्हणते की मी सुखात आहे, कारण अ, माझ्यासाठी माझं हे आजचं वर्ष, हे जे आत्ताचं जे वर्ष होतं दोन हजार चोवीस, ते अ, माझं खूप बेस्ट वर्ष होतं. मी काम केलं आहे, माझ्या फॅमिलीला वेळ दिला आहे आणि अ, मला जसं हवं होतं तशा पद्धतीने जवळपास हे वर्ष घडलं आहे माझं. So I'm very happy.
Okay, मी या प्रश्नावरती येणारच होतो, पण आता तू घेतलंयस. सो दोन हजार चोवीस आता सरता सरणार आहे, दोनच दिवस राहिलेले आहेत.
<laughs> Yes.
सो काही अशा मेमरीज आहेत ज्या लक्षात राहतील ऑल टाईम, म्हणजे की दोन हजार चोवीसमध्ये असं असं घडलं होतं जे नेहमी लक्षात राहील, आणि पंचवीससाठी काही वेगळी तयारी आहे का?
दोन हजार चोवीस मला वाटतं की प्रत्येक वर्ष आपल्याला का काही ना काहीतरी देऊन जातं. एक म्हणजे अ, काही ना काहीतरी शिकवून जातं. दोन हजार चोवीस मला अ, मी थोडी माणसं ओळखण्यात थोडीशी गडबडते. दोन हजार चोवीसने मला ते खूप चांगलं शिकवलं. आणि अ, लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आजीला गमावलं, त्यामुळे अ, ती ते एक थोडं मनाच्या कोपऱ्यातलं दुःख आहे. अदरवाईज दोन हजार चोवीस is just amazing, कारण मध्ये अ, अ, माझं काही ॲक्सिडेंट वगैरे झाल्यामुळे मी काम नव्हते करू शकले आणि दोन हजार चोवीसने मला काम दिलं आहे आणि I am very grateful. आणि मला सतत काम करत राहायचं आहे आणि भरपूर पैसे कमवायचे आहेत. <laughs>
नक्कीच. आता दोन हजार चोवीसमध्ये तू आई वडिलांसोबत सुद्धा राहतेस, आता कंटिन्यू राहायला सुरुवात केलीस.
येस.
सो त्यांना की कसं वाटतंय, कारण तू एवढे दिवस त्यांच्यापासून लांब असायचीस, शूट तुझं मुंबईमध्ये असायचे, ते नवी मुंबईला असायचे.
येस, म्हणजे मी तुला सांगते, मला सवय नाही आहे तर आई बाबांपासून लांब राहायची. सो मी तेव्हाच ठरवलं होतं, मी म्हटलं होतं की जेव्हा केव्हा मा मी अफोर्ड करू शकते आईबाबांना इकडे घेऊन राहणं, तेव्हा मग मी अ, त्यांना घेऊन येईन. आणि येस, फायनली आई, बाबा, अ, लहान बहीण, भाऊ आणि अ, मी असे आम्ही सगळेजण एकत्र राहतोय. म, घ आईच्या हातचं जेवण मला मी फार मिस करायचे जेव्हा मी तिकडे अ, इक माझे आई बाबा नवी मुंबईला आणि मी इथे असायचे. सो आत्ता अ, सगळे आम्ही सोबत आहोत आणि मला वाटतं बाकी काहीही झालं तरी रात्री घरी गेल्यानंतर सगळ्यांचा चेहरा बघणं आणि अ, त्यांच्यासोबत राहणं, मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठा आनंद आणि सुख कुठलंच नाही आहे.
तू आता सांगितलंस की आई बाबांना तुझ्यासोबत इथे म्हणजे आता ते राहतेत, सो तुला ते एक वेगळंच फिलिंग आहे. पण या सेटवरती तू सुद्धा आईचं कॅरेक्टर करतेस, सो अजून काय याच्यामधून शिकायला मिळालं का, किंवा आता आईसोबत राहते तर तिच्याकडून असे काही वेगळ्या टिप्स मिळतात का तुझ्या तुझी मालिका बघून?
हो. टिप्स म्हणजे ब- एकतर ही सिरियल करत होते जेव्हा मला कळलं की मला वसुंधरा प्ले करायचं, तेव्हा अ, माझ्यासाठी एक टास्क होता, कारण आई प्ले करायचं. पण मी कायम प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये ही गोष्ट सांगते की जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा माझ्या मामाचा मुलगा जो आत्ता चार वर्षाचा आहे तो आठ नऊ महिन्याचा असताना माझ्या हातात आला होता. सो तेव्हा जेव्हा त्याला पहिल्यांदा हातात घेतलं तिथूनच माझं पेरेंटिंग चालू झालं होतं. आणि मला असं वाटतं कायम मुलींमध्ये एक कायमच एक ममता आणि अ, माया ही कायमच असते. मग ती त्यांना कुठून शिकावी नाही लागत, ती जन्मजातच त्यांच्यामध्ये असते. तर अ, आई अ, टिप्स ॲज इन आईला बघत आली आहे मी, कसं आई कशी आहे आणि तिचं प्रेम कसं आहे. पण ह्या मुलासोबत म्हणजे आता बनी जो आहे माझा मुलाचा जो कॅरेक्टर प्ले करतोय त्याच्यासोबत काम करताना खूप जास्त माझी अटॅचमेंट झाली आहे आणि तो स्वतःही खूप गुणी मुलगा आहे. आणि शिवांश म्हणजे माझ्या मामाचा मुलगा आहे, त्याच्याबद्दल मला एक वेगळं प्रेम आहे. सो बहीण कम आई जास्त आहे मी त्याच्यासाठी, त्यामुळे मला वाटतं फार मेहनत नाही घ्यावी लागली. पण बाकी अदरवाईज सेटवरती जे सर सांगतात त्या त्या पद्धतीनं आणि त्या सगळ्या गोष्टींना घेऊन काम करणं is also a different story.
नक्कीच हे आईबद्दल झालं. आता तुला बहीण सुद्धा आहे, सो तिच्या काही वेगळे असे कॉम्प्लिमेंट असतात का?
She she is very loyal प्रेक्षक माझा. ती मला सगळं व्यवस्थित सांगते की काही पण चूक चूक झाली असेल तर तीही ती सांगते आणि कौतुक असेल तर ते तोंड भरून करते. मला वाटतं माझी बहीण माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि मी पहिल्यांदा माझ्या बहिणीबद्दल कुठेतरी सांगते आणि तिच्यासोबतचा घालवलेला सगळा टाईम माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. She is a secret keeper. मी एखादी गोष्ट भले आईला नाही सांगणार किंवा मैत्रिणी तशा मी फार कोर मैत्रिणी आहेत माझ्या, पण मी फार शेअर माहीत नाही, कदाचित ते माझ्या स्वभावात नाही आहे. पण बहिणीला मी सगळं सांगते आणि ओरडाही तितकाच खाते. ती लहान आहे माझ्यापेक्षा, पण ती मला सगळं सांगते, सगळ्या गोष्टी समजावून सांगते. And I am very proud of her. लहान असून पण ती मी नसताना घर सांभाळते, कारण मी काम करते आणि ती घर सांभाळते, ही मोठी गोष्ट आहे. तिचं काम करता करता ती घर सांभाळते, आईबाबांना बघते, माझ्या भावाला बघते. सो मला तिचं खूप कौतुक आहे and I love her, I love my sister.
नक्कीच. अ, अक्षया, मालिकेचं नाव आहे पुन्हा कर्तव्य आहे. सो तुझं दोन हजार पंचवीस मध्ये असं काही कर्तव्य <laughs> पार पडणार आहे का?
<laughs> बापरे, किती हसले मी. म्हणजे अजून वेळ आहे ऑफकोर्स, पण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती असते जी आपली प्रेमाची हक्काची व्यक्ती असते आणि त्या व्यक्तीसोबत आपल्याला वाटतं आपलं आयुष्य घालवावं. सो काय आता काय सांगू, व्हेरी हॅपी की दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे इतक्यात तर नाही, पण होईल लवकरच. आणि झालं तर मी नक्की तू पहिला तुला सांगेन, कारण हा पहिला प्रश्न तू विचारून मला ऑकवर्ड केलंस.
नक्कीच आम्ही तुझ्या लग्नाला सुद्धा हजेरी लावूच. नक्कीच. बाय the way, आता मालिकेचा ट्रॅक सुद्धा खूप सुंदर सुरू आहे, त्याबद्दल काय सांगशील? कारण अप अपडाऊन पाहायला मिळत आहेत, सो ते कसं फेस करतेस किंवा तुला रिस्पॉन्स कसं येतो त्याचा?
आता अपडाऊन तर इथे इतके नाही आहेत. आता जरा नवीन पर्व चालू झालं आहे, नवीन वसुंधरा नव्याने बघायला मिळणार आहे. वसुंधराचा टेक टुवर्ड्स जयश्री म्हणजे तिची सासू, towards Akash, towards each and everybody in the house खूप वेगळा असणार आहे. आधीची वसुंधरा थोडी प्रत्येक गोष्टीला सॉफ्टली घ्यायची आणि स्वतःला त्रास करून घ्यायची. आता असंही ते कॅरेक्टर पॉझिटिव्ह असल्यामुळे ते समोरच्याला त्रास देणार नाही, पण जो तिला जो तिच्यावर अन्याय होणार आहे तोही ती सहन करणार नाही आणि त्याला ती सडेतोड उत्तर देणार आहे. आणि अशी खमकी खंबीर आणि एक अजून वेगळीच वसुंधरा पाहायला मिळणार आहे आणि मला हे करताना खूप आनंद होत आहे. आमचे डिरेक्टर आहेत हरीश सर, हरीश शिर्के.
सर खूप मेहनत घेतात आणि ते मला खूप वेगळ्या पद्धतीने गोष्टी करायला सांगतात आणि मला असं वाटतं की असे खूप कमी डिरेक्टर असतात जे तुमच्यातून काम काढून घेतात. तर मी खूप फॉर्च्युनेट समजते स्वतःला की मी अशा सगळ्या टीमबरोबर काम करते.
बरं, आताच तू सांगितलंस की नवीन पर्व सुरू होणार आहे, सो वसुंधराचा नवीन लुक पाहायला मिळणार आहे का प्रेक्षकांना?
हो, मला असं वाटतं काहीतरी वेगळं येऊ शकतं. बापरे, मी खूप सारं रिव्हील नाही करणार, मला ओरडा मिळेल, पण छान छान तुम्हाला काहीतरी बघायला मिळणार आहे.
बरं, अक्षयाला जर विचारलं की वसुंधराचा लुक कसा हवा आहे नव्या पर्वात, तर तुझं उत्तर काय असेल?
बापरे, मी तर सांगते मला इतकं काय काय वेगळं काय, मला नटायला खूप आवडतं तसं अदरवाईज, कारण काय होतं अदरवाईज आपली जी डे टू डे लाईफ असते, रील आणि रिअल लाईफमध्ये फार फरक असतो. तर अदरवाईज मी अशी फार नटणारी आणि अशी नाही आहे, पण सिरियलच्या निमित्ताने नटणं मुरडणं होतं, त्यामुळे मला नटायला माझी हौस पूर्ण भागून जाते इथे. सो आज पण मी बरेच काही नाही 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 शिश नाही सांगायचं आहे का? <laughs> नाही नाही असं नाही आहे. I am very happy की काहीतरी वेगळं तुम्हाला ऑफकोर्स बघायला मिळेल, कारण नवीन पर्व म्हटल्यावर नवीन गोष्टींची सुरुवात, मग लुक पण नवीन राहायला पाहिजे नाही का? So hope for the best, let's see काय होतं.
बरं, दोन हजार पंचवीस आता येणार आहे. सो अक्षय, तू आताच सांगितलंस की ॲक्सिडेंट नंतर तुला ही मालिका मिळाली आणि खूप सुंदर मालिका सुद्धा सुरू आहे. पण तुझं असं काही स्वप्न आहे का किंवा नवीन वर्षात असं टार्गेट आहे का तुला की अ, हा रोल किंवा अ, हे पात्र तुला साकारायचं आहे असं काही?
मला येस ऑफकोर्स मला फिल्म्स करायच्या आहेत आणि मला एखादं हिस्टॉरिकल फिल्म करायला आणि एखादं हिस्टॉरिकल कॅरेक्टर प्ले करायला खूप आवडेल. आणि मला कायमच अशी इच्छा होती की एखादं असं हिस्टॉरिकल करावं आणि एक रोमॅन्टिक, मोठी रोमॅन्टिक फिल्म करावी. सो प्रयत्न करते आहे, let's see काय होतं आहे. आणि मला कायम स्वामींवर विश्वास आहे आणि मला कायम असं वाटतं की आपण मनापासून एखादी गोष्ट मागितली, जसं शाहरुख खानचं एक खूप मोठं हे की मनापासून एखाद्या गोष्टीची आपण इच्छा केली तर ती पूर्ण होते. सो पॉझिटिव्ह राहिलं तर मला वाटतं सगळं होतं, सगळं शक्य आहे. मी खूप साध्या घरातून आलेली मुलगी होते जिच्याकडे जिचं काहीच family I mean film background असं काहीच नव्हतं. सो आपलं आपलं काम करत, आपल्या आपल्या स्वतःवर विश्वास ठेवत आणि शिकत शिकत इथपर्यंत पोचले तर, आणि माझी प्रबळ इच्छा, मला वाटतं इच्छे आपली इच्छा जी आहे ती इच्छेपेक्षा मोठं काही नाही. सो जर ते असेल ना दृढ तर सगळं होतं. आणि मला वाटतं हे मला सांगण्यामागचं कारण हेच की अशा खूप मुली आहेत, अशी खूप मुलं आहेत ज्यांना काम करायचं आणि त्यांना संधी मिळत नाही. तर मला वाटतं प्रत्येक एकदा तरी आयुष्यामध्ये एक दरवाजा आपल्या आयुष्यामध्ये येतो आणि तो असा खटखट करतो, फक्त तो ओळखला पाहिजे आणि येस पाऊल पुढे टाकलं पाहिजे.
नक्कीच तुझ्या इच्छा पूर्ण होतील, स्वामी पाठीशीच आहेत.
Yes,
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा होऊन जाऊ दे.
thank you so much. एकतर मला तुमचे इंटरव्ह्यूज फार आवडतात आणि बस सगळ्यांना एवढंच सांगेन की संध्याकाळी सहा वाजता आता टेलिकास्ट होती आपली सिरियल पुन्हा कर्तव्य आहे, पाहायला विसरू नका झी मराठीवर. आणि संपूर्ण टीमने खूप मेहनत घेतली, सगळेजण खूप मेहनत करतात आणि आपण आपलं बाळ आपल्या बाळाला आपण जसं छान रेडी करतो आणि त्याला प्रेझेंट करतो, तसं हे छोटंसं बाळ तुमच्या पुढे आलं आहे, त्याला ॲक्सेप्ट करा, भरपूर प्रेम द्या. I hope so ते तुम्ही जर त्याला ॲक्सेप्ट केलं तर ते असं मोठं त्याचं काहीतरी छान घडेल. सो येस, पुन्हा कर्तव्य आहे पाहायला विसरू नका, संध्याकाळी सहा वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.